हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. या चहा प्यायला. चहा सोबत आहे आज मालपाणीचे जिरा बटर आणि टोस्ट पण आहेत, पण मी जिरा बटर खाती आहे. सुफाचे टोस्ट आहे, मला नाही एवढे काय, पण जिरा बटर खूप छान क्वालिटी आहे त्यांची, मालपाणीचे जिरा बटर. तर सकाळ झाली साडेआठ पावणे नऊला चहा बटर खाल्ले. रोज असं काहीतरी वेगळं बदलून असतं, कधी बिस्किट वगैरे असं डेलीचं नसतं. चहा वगैरे घेऊन झाला आणि झाली स्वयंपाकाची तयारी. आज थोडंसं लवकर आवरून घेतलं. मुलांना डबे द्यायचे होते, शा बारक्याला स्कूलचा, दिदीलाही क्लासचा डबा द्यायचा होता. मग पटकन कणिक मळून घेतली आणि पोळ्याला सुरुवात केली. मग म्हटलं करून घ्यावं चपात्या आणि मग पटकन उरकल्यानंतर मग काय होतं, थोडं लेट झालं की डब्यांचं टायमिंग होतो आणि खूप कंटाळा येतो मला. तर आज शेगडी खाली घेतली होती, म्हणजे ही जे इंडक्शन आहे आज खाली घेतलं होतं मी आणि आज म्हटलं खाली बसूनच कराव्यात, कारण वरती किचन ओट्यावर होतात पटपट, पण पाय पण खूप दुखतात ना, मग त्यामुळे म्हटलं खाली बसून रिलॅक्स अशा करता येतील. मग सकाळी साधारण दहा सव्वा दहाच्या दरम्यान तर माझं सगळं आज उरकलं होतं, आवरलं होतं पटकन. मग पोळ्या करून घेतल्या आता. आणि आज ठरलं होतं मटकीची भाजी करायची, तर बारका म्हटला मम्मी रस्सा मटकी नको, सुक्की बनव. म्हटलं ठीक आहे सुक्की बनवते. आणि मला खावंसं वाटत होतं सुक्कं पिठलं, जे आपण असं प्रवासामध्ये नेतो ना चपातीबरोबर कांदा टाकून जास्त आणि असं घट्ट एकदम, तर असं सुक्कं पिठलं मला खाऊ वाटत होतं. तर मग म्हटलं, आणि बाकी कोणी घरामध्ये एवढं आवडीने सुक्कं पिठलं खात नाही, पण मला आज खाऊ वाटत होतं चपातीबरोबर, तर म्हटलं आज ना सुक्कं पिठलं पण करूया थोडंसं आणि मटकीची भाजी करूया. मग चपात्या करून घेतल्या, लगेच मटकी फोडणीला टाकली. मटकी पण सुक्कीच बनवली, रस्सा नको बोलला बारका. आणि काय होतं डबा देताना ना रस्सा भाजी नकोच वाटते शक्यतो, असं हे होतं. मग मुलाचा फोन आला, मम्मी पेरू खूप छान आहेत, पेरू आणू का? म्हटलं आण. मग त्यांनी माझ्यासाठी पेरू आणले आणि मग त्यानंतर घेतलं जेवायला. मग पेरू, लिंबाचं लोणचं, आणि मला जेवणाबरोबर तर पेरू आवडतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चपाती आणि सुक्कं पिठलं बघा किती छान झालं आणि इतकं छान लागत होतं ना, खरंच खूप छान लागत होतं. मटकीची सुक्की भाजी, चपाती, पेरू, लिंबाचं लोणचं. तुमची झालीत का जेवणं? या जेवायला. आणि जेवण करून झालंच होतं तीन साडेतीनच्या दरम्यान. तेच दीदी क्लासवरनं आली आणि तिने येताना आणली मला लस्सी. विचारलं नाही काय नाही. आणि इकडे बघा, इकडे काय झालं, मिस्टरांनी बनवली होती बासुंदी. काय झालं माहिती आहे का, थोडंसं दूध राहिलं होतं मलाईचं, तर त्यांनी काय केलं, ते आटवलं साखर टाकून, आणि तुम्हाला सांगते इतकी छान अशी रवाळ बासुंदी तयार केली होती. मी जेवायला लागल्यावर त्यांनी आणून दिली मग मला बासुंदी, तर खरंच खूप छान तयार झाली होती.
तुम्हाला तर माहिती आहे माझं आमचं जे घरामध्ये दूध येतं ते सगळं क्रीमी दूध असतं म्हशीचं, त्यामुळे त्याची बासुंदी इतकी सुंदर बनवली होती मिस्टरांनी. आणि मग तेवढ्यात दिदी आली, जेवण होतं तेच. मग दिदीने मला आणली लस्सी लस्सी आणि त्याच्यामध्ये जेवण होऊन सीताफळ खात बसलो होतो ते आणि मी. तर तेवढ्यामध्ये मग दिदीने मला लस्सी आणली. तर लस्सीमध्ये टाकून आणलं American dry fruit ice cream जे मला आवडतं ना ते टाकून आणलं. म्हटलं अगं कशाला, तर मला म्हणजे बोलली ऊन खूप झालं ना तर तुझ्यासाठी लस्सी आणली. तर म्हटलं ठीक आहे, मग गोड तर खायचं नाही पण गोडवरच गोड चाललं आहे, सीताफळं, लस्सी आणि पूर्ण शि शुगर अनकंट्रोल. तर काय करू आता, किती खाल्लं तर पाहिजे ना, किती दिवस पाळायचं तुम्हीच सांगा फ्रेंड्स. तुमची झाली का जेवणं? सबस्क्राईब करा.